मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांना मयमोगाचं योकार बरे सकाळ झाली असा आणि आज नी प्रिनेशच्या शाळेत हा वसपचा तिनाक असा ते प्रोग्राम पण आयज म्हाका आपल्या गोवन फॅमिलीमधले तुमकां याद असले एक वर्सा पहिली एक आपले न्यू आपले सबस्क्रायबर आयल्ले पण हा सस्क्रायबर म्हणपाना गोवनचे एक फॅमिली मेंबरच आणि एखादा माणीस एकदा मिळणार दुसऱ्यांदा इतलो मिळपा पहिना पण खरेच एक एखाद्याने ना ठरवलं की ही आपली माणसं आहेत तर तो येऊ शकतो सो मला खूप छान वाटलं ताई तुम्ही आलात आणि खरंच खूप काय बोलू मी खूप छान वाटलं मला आलात म्हणून आणि कोणतरी आपलं आलं असं वाटलं आणि दरवेळी तुम्ही येतात आणि दरवेळी मला बूस्टिंग देऊन जाता सो नेक्स्ट टाईम याल तर परिणितीला घेऊन या परिणिती बाळा तुला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा बिलेटेड आणि तू तुझ्या तु लाईफमध्ये खूप छान छान अचीवमेंट मिळव आणि अशीच आ, मोठी हो आईवडिलांचं नाव मोठं कर सो so, येस yes. तर अशा आजच्या दिसाची सुरुवात करूया आणि पोळया आज दिसभरात किती जाता ते आता नी हांवें जुगाड आसा प्रिनेशाच्या ड्रेसाचो आणि जे असा आज कारण की ते मडकी बिडकी काय फोडपाची ना आज त्या डान्स असा सो आमचो प्रिनेश डान्स कसं तो डान्स करता बरो पळोवया कारण की एका वर्षाचा गॅप पडलेलो असा डान्स काय करू ना सो तर आता मी प्रिनेशाच्या स्कुलात चलली आज त्यांच्या असं आहे हे प्रोग्राम बरे प्रिनेश कसं दिसता बघा कमेंटात नक्की सांगा पावस बी येतालो त्या लागून त्यांनी या पॉट त्यांच्या शाळेचे हे एक हॉल असा त्याच्यात के पुढे मटके बी लायचे असा आणि हा आता प्रोग्राम स्टार्ट जातो थोड्याच वेळानं हंगा खूब अशी गर्दी आशिल्ली सगळे पेरंट्सनी घेरूनशिले त्यामुळे सारखे प्रिनेशाचा डांस पळव मेळु ना हंगा ही भगी आशिली जे लास्ट दहीहंडी फोडा पण आमका ते ना मिळू मागच्या लास्ट म्हटले पोरूच्या ब्लॉगात पहिले असतले सो हंगा प्रिनेशाचो डान्स सुरू झाला आणि प्रिनेश खू असा तुम्हीच ओळखा बरे हे गाणे हा त्याला कॉपीराईट येतलं बरे हे तुमका फूल डांस आणि गाणे हे असा असल्या तुम्हाला लिंक दिता प्रिनेशाच्या इंस्टाग्राम आयडीची त्याच्यावर येऊन तुम्ही पळ शकता हो फुल डान्स कारण की हांगा म्युझिक तर लावू शकना सो येस घरा चलली दत्त मंदिरात किद्या मित्रांनो बरीच रात जाल्ली असा आणि तुमका एक सांगायचे की आयज प्रिनेशाक फस्ट प्राइज मेळ्ळे असा आता खेका ते खेका मेळ्ळे ते मला खबर ना पण तिका फर्स्ट प्राइज मेळे त्याच्या डान्सक मेळ्ळे की त्याच्या वेशभूषेक मेळ्ळे इतकं मला याद ना सारखे कळतले <laughs> सो त्याला फर्स्ट प्राइज मेळे आणि असे जे किती असतात आम्ही नसतातू झाले असे की जो डान्स आशिल्लो तर मला दिसलो डान्स कारण की हा तेच पहिलेले डान्स झालो की अर्धी भुरगी वता म्हणून आणि कित झाले प्रिनेशाक नी भूक लागलेली सो तो लागलो या घरा म्हणून डान्स झालो आपलो सो म्हणून आम्ही घरा गेली आणि शिट रवल्ली दिनेश आशिल्लो नी जर तो रवतला आश्लो दिनेशच येऊ ना नी त्या लागून तो म्हणपा लागलो या म्हणून सो असे झाले आणि सगळी म्हटल्या गर्दी गोंधळ सगळंच असा लागून काय असे सारखे म्हाका पळव मेळू न सारखं शेवटी एक व्हिडिओ आयो ग्रुपान त्यांना प्रिनेशाल् हवे डान्स पहिला so yes, सो येस असं आशिल् आजचो दीस खरे सांगू आजचो दीस नी माझ्यासाठी खूप खूप बरं आशिलो असे हा म्हणता कारण की सकाळी सकाळी आपले गोवन फॅमिलीची मेंबर म्हटल्या मेहली ताई आली खूप बरे दिसले तू आयली तू आयली आणि खरे सांगू आईचा दीस खूपच बरं झाला माझा प्रिनेशाक सुद्धा प्रिनेशा सेकंड ही एक हॅपीनेस वाली गोष्ट आशिली आणि दुसरी गोष्ट म्हटल्या गणेशाक फस्ट प्राइज मेळ त्यासाठी हा खूप खुश असा सो so येस yes, आय होप तुम्हाला आयचा हो ब्लॉग आवडलो असतो व्हिडिओ आवडलो झाला लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनल इचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मेळ या फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू आणि आय नो की आ, एक दिवस ब्लॉग येऊ ना त्याचे कारण म्हटल्या प्रिनेशाचे ॲक्च्युली हा शूट केले पण एडिट करू ना सो आता तो पहिली मागीर हो ब्लॉग येतो हो मातसो एक दीस आड करून येऊ हो शकता सो पळया सो देव बरे करू गुड नाईट